आज आपण पाहणार आहोत modakachi amti कशी बनवायची. अगदी झटपट बनवून तयार होते. जर घरामध्ये भाजीला काही नसेल तर ही आमटी बेस्ट ऑप्शन आहे आणि चवीला देखील ती उत्तम बनते. तर modakachi amti कशी बनवायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर आमटी बनवण्यासाठी इथे मी काही मसाले घेतले आहेत. एक चमचा कस्तुरी मेथी, काळं तिखट, खसखस, खोबरं, तीळ, काळे मिरे व दालचिनी व एक चमचा धने. आता हे सर्व मसाले मी घेतलेले आहेत कोरडे. तर मोदक बनवण्यासाठी इथे मी तीन चमचे बेसन पिठाचा वापर करणार आहे. इथे मी तीन चमचे बेसन पीठ घेतलेला आहे व त्याच्यामध्ये आता एक चमचा गव्हाचं पीठ घालणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हळद व लाल तिखट घालूयात, थोडेसे कोरडे मसाले, जेणेकरून ह्या जे पिठाला चव येईल. चवीनुसार थोडंसं मीठ घालणार आहे मी याच्यामध्ये. आणि हे सर्व कोरडे मसाले आपण एकत्र ह्या पिठामध्ये एकजीव करून घेऊयात. हे छान मस्त आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये गरजेनुसार, आवश्यकतेनुसारच आपल्याला पाणी घालायचे. खूप जास्त पातळ पीठ करायचं नाहीये, अगदी घट्ट असंच पीठ ब-, भिजवायचं आहे आपल्याला हे. आवश्यकतेनुसारच मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता पिठाची कन्सिस्टन्सी. आता आपल्याला मसाले जे आपण घेतले होते ते भाजणे, परतून छान घ्यायचे आहेत. तर तोपर्यंत आपण हे पीठ भिजत ठेवूयात छान. तर आपल्याला मोदकामध्ये घालण्यासाठीचं जे सारण बनवायचं आहे तर ते मसाले आपण भाजून घेऊयात. तर इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवली होती, त्याच्यामध्ये तीळ व लवंग, काळे मिरे भाजून घेऊया छान. धने, आता याच्यामध्येच मी खसखस घालणार आहे व खोबरं. हे हलकासा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. आता हे वाटण वाटताना आपल्याला याच्यामध्ये एक थेंबही पाण्याचा वापर करायचा नाही आणि वाटताना देखील हे दाणेदारच वाटायचं आहे.
याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर आपलं इथे वाटण बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदीच जाडसर असं वाटलेलं नाही आहे, मी थोडंसं मध्यम आकारातच हे दाणेदार वाटण बनवून तयार केलेलं आहे. तर ग्रेव्ही बनवण्यासाठी जर आपल्याला मसाला बनवायचा आहे तर इथे दोन मी मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून असे उभे चिरून घेतलेले आहेत व हे देखील हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे. याच्यामध्ये मी एक चमचा वरतून तेल घातलेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या कांद्याचा जो रंग आहे तो चेंज झालेला आहे. आता एक थोडंसं खोबरं घातलेलं आहे मी याच्यामध्ये. तर इथे आपला मसाला बारीक करून तयार झालेला आहे. तर हा मसाला मात्र आपल्याला छान बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे याची. तर याच्यामध्ये आठ ते दहा लसूण पाकळ्या घालूयात, हलकीशी कोथिंबीर घालूया. तुम्हाला हवं तर याच्यामध्येच मसाले देखील तुम्ही घातले तरी चालतील. आता इथे मी याची बारीक पेस्ट करून घेणार आहे. तोपर्यंत आपण जे पीठ भिजवून घेतलं होतं ते छान मऊ असं पीठ भिजलेलं आहे. आता याच्या मी अशा पात्या करून घेणार आहे. आता मी असं हलकंसं थोडंसं हे लाटून घेणार आहे. तुम्ही मी हलकंसं थोडंसं पहिल्यांदा एक तेलाचं बोट लावलं होतं, तुम्ही लावलं तरी चालेल, अदरवाईज स्किप केलं तरी चालेल. तर ह्याला मोदकाचा छान शेप देऊन हे सारण मी याच्यामध्ये भरून घेणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता. तर अशाच पद्धतीने मी सर्व जे लाट्या केलेल्या आहेत तर त्याचे व्यवस्थित असे मोदक बनवून तयार करणार आहे. जर तुम्हाला मोदक नसतील बनवायचे तर तुम्ही याच्या वड्या देखील केल्या तरी चालतील. पोळीसारखं लाटून हे सारण त्याच्यामध्ये भरायचं आणि नंतर ना मग ते कट करायचं. तर इथे मी भाजीसाठी पा एका कढईमध्ये पाणी ठेवलं होतं एक ग्लास गरम होण्यासाठी. आता इथे कढई गरम होण्यासाठी ठेवली होती, त्याच्यामध्ये मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपण त्याच्यामध्ये हे मसाला घालूयात.
हा मसाला आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडीशी हळद घातली मी, एक चमचा धनेपूड, एक चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा लाल तिखट व एक चमचा काळं तिखट. तर तुम्ही तुमच्या आवडीच्या प्रमाणानुसार, तिखटाच्या प्रमाणानुसार मसाले कमी जास्त केले तरी चालतील. तर हे मी छान तेलामध्ये परतून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता याला तेल देखील छान सुटलं या मसाल्याला. आता वरतून मी हलकीशी कस्तुरी मेथी घातलेली आहे. व आपण जे गरम पाणी केलं होतं ते घालूयात. गरम पाणी याच्यासाठी केलं मी की जी तर्री येते ह्या भाजीला छान. याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. अगदीच कोणत्याही भाज्या करायच्या असतील, तुम्हाला छान तर्रीदार भाज्या हव्या असतील तर तुम्ही गरम पाणी घातलं तर झटपट अशी तर्री येते आपल्या भाजीला. तर जे मोदक तयार केले होते ते आपण याच्यामध्ये घालूयात. व पाच ते दहा मिनटं याला छान उकळी आणून घेऊया. आता इथे माझ्याकडे थोडासा तो सारण जो बनवलं होतं आपण मोदकामध्ये घालण्यासाठी तर ते उरलं होतं, तर ते मी ते देखील मी या भाजीमध्ये घातलेलं आहे. तर इथे आपली भाजी अशी बनवून तयार झालेली तुम्ही इथं पाहू शकता. याची कन्सल्ट अशी मस्त अशी गरमागरम भाकरी व मोदकाची भाजी, हा हा मस्त जेवणाचा बेत तयार होतो. तर तुम्ही पाहू शकता अशी झटपट अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.